भारतीय नागरिक कचऱ्यातून विश्व घडवण्यात चतुर असतात. एखादी वस्तू उपयोगी नाही असे आपल्या देशात क्वचितच घडते. भारतात जुगाडू लोकांची काहीच कमतरता नाही. भारतीय लोक असे काही जुगाड शोधून काढतात की जे पाहून मोठमोठे इंजिनियर्स आपल्या पदव्या फाडून टाकतील. सोशल मीडिया विविध व्हिडिओंनी भरलाय. अनेक विनोदी व्हिडिओ आपण इथे रोज पाहत असतो. त्यातले काही व्हिडिओ आपल्याला खळखळून हसवतात. याच प्रकारात येतात जुगाडासंबंधीचे व्हिडिओ. स्वतःचे डोके चालवून असे काहीतरी केले जाते की मग सोशल मीडियावरचे लोक या जुगाडूंना डोक्यावर घेतात. याआधी तुम्ही अनेक वेगवेगळे जुगाड पाहिले असतील, मात्र यापेक्षाही खतरनाक जुगाड समोर आला आहे. एका तरुणाने खराब झालेल्या बाईकला सायकलची चाके लावून नवीन बाईक बनवली आहे. तो या बाईकला पॅडल मारत रस्त्यावर मोठ्या आनंदात बाईक चालवत आहे. होय, तुम्हाला विश्वास बसत नाहीये तर मग व्हायरल होणारा व्हिडिओ एकदा पाहाच. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. जुगाड ही भारतीयांची वेगळी कला आहे. अशातच एका ग्रामीण भागातील व्यक्तीने जुगाडच्या मदतीने एक अनोखी मोटरसायकल बनवली आहे, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहे. या मोटरसायकलसाठी कोणत्याही प्रकारच्या इंधनाची गरज नाही. ही अनोखी बाईक पाहून तुम्हीही अवाक व्हाल आणि म्हणाल, गावची पोरंच लय भारी. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एका तरुणाने एका जुन्या बाईकला पेडल आणि चेन जोडली आहे आणि मोठ्या आनंदाने ती बाईक पेडल मारत तो चालवत आहे. एका तरुणाने भंगारात पडलेल्या एका बाईकचा चांगला उपयोग केला आहे. या व्हिडिओवरून हा ग्रामीण भागातला व्हिडिओ असल्याचे दिसत आहे. याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून लोक त्याचे खूप कौतुक करत आहेत. भारतात जुगाडू लोकांची कमतरता नाही. सोनू फिटनेस 53 नावाच्या हँडलने हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इन्स्टाग्रामवर शेअर करण्यात आला आहे.